मुख्यमंत्र्यांनी सचिन दादा जबाबदारी सोपवलेली आहे. सभापती म्हणून आदरणीय सचिन दादांनी माझं नाव डिक्लेअर केलं, उपसभापती म्हणून खडके साहेबांचं नाव डिक्लेअर केलं आणि माननीय मुख्यमंत्री आदरणीय सचिन दादा, सगळे आमचे पॅनलचे प्रमुख आणि पॅनलचे उमेदवार, त्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांचं, सभासदांचं मी आभार मानतो.
असंही म्हणतात की त्या तडजोड झाली आहे, 2 वर्ष तुम्ही आणि 2 वर्ष आपण.
जे आमचे पॅनल प्रमुख सचिन दादा सांगतील तसं आमचा पुढचा 5 वर्षाचा कालावधी राहणार आहे. जे काय करतील, दादांनी सांगितलं की उद्या राजीनामा द्या तर त्याची आमची तयारी आहे.
पालकमंत्री राजकुमार गोरे यांचा योगदान किती आहे?
जयकुमार गोरे साहेबांनी की त्यांनी म्हटलं की सामंजस्याने घ्या सगळे निवडणूक आणि एकत्र मिळून लढवा, असं जयकुमार गोरे साहेबांनी सांगितलं.
जय
ते पण दादांशी बोलले आणि आम्हाला सगळ्यांनी इनडायरेक्टली सांगितलं की सगळे मिळून एकत्र करा आणि त्यामुळं जयकुमार गोरे साहेब हे पालकमंत्री म्हणून सगळ्याला घेऊन जायची त्यांची भूमिका होती. त्यांनी दादांशी बोलले, सचिन दादांशी, त्या माध्यमातून हेच केलं. बाकीचं त्यांची भूमिका अतिशय चांगली आहे की सामंजस्याने राहावं एवढीच त्यांचा अनुभवाने त्यांनी सांगितलं.
काँग्रेसकडेच ही जबाबदारी आली आणि काँग्रेसचाच आमदार होतोय.
कुणाकडे जबाबदारी आहे?
तुमच्याकडे.
कुठली जबाबदारी आहे? कुठली नाही काँग्रेसची जबाबदारी मला.
दिलीप मालक, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
खूप रे काय ते ऐकत नाही त्यावेळेला करत असतो. ए, सर.